आदेश. मी नाथ भक्त आदित्य गाडे पाटील. तर आज गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमेचे गुरुचे काय कार्य असते? तर गुरुचे कार्य हे एक महान कार्य आहे. आपल्या शिष्याच्या भल्याचा विचार करून त्यांना आपल्याजवळील ज्ञान आणि अनुभव निरपेक्षपणे आणि प्रामाणिकपणे देणे हे गुरुचे खरे कार्य असते. ज्ञान देताना गुरुची भावना ही अहंकाराची नसावी. या ज्ञानाने आपल्या शिष्याच्या जीवनाचे कल्याण होणार आहे अशी भावना गुरूंकडे असावी. कारण जेव्हा गुरुने दिलेल्या ज्ञानाने शिष्याची प्रगती होते तेव्हा ती प्रगती पाहून जर गुरुला आनंद आणि समाधान झाले तरच तो खरा गुरु जाणावा. शिष्याला जितकी गुरुची गरज असते तितकी गुरुला देखील शिष्याची गरज असते. जर शिष्यच नसेल तर गुरु आपले ज्ञान कोणाला देणार? म्हणूनच तर गुरुने देखील आपल्या शिष्याबद्दल कृतज्ञ असावे. आदेश. अलख निरंजन.
ज्याच्या रूपात मी जणू देव पाहिला, त्याचा महिमा मी वर्णू तरी काय. आपल्या रक्तान धुतलं जरी पाय, पण गुरुचे उपकार फिटणार नाही.